एक असं कॅरेक्टर करता आलं आहे मला जे कदाचित यापुढे नाही करता येणार, कारण अशा सुपर नॅचरल मालिका वारंवार होत नसतात.
जसे आम्ही जास्तीत जास्त एपिसोड करत गेलो तसं तसं एक ॲक्टर म्हणून back of the mind एक चांगली स्टोरी क्रिएट झाली होती आणि त्याचा खूप ऑन स्क्रीन फायदा झाला मला असं वाटतं.
इथे कोणी कोणाला हर्ट नाही केलं आहे या 2-2.5 वर्षांमध्ये, जे खूप रेअरली पाहायला मिळतं.
मला असं वाटतं की सगळ्यात जास्त मेहनत या शोसाठी कोणी केली असेल तर ती तितिक्षाने केली आहे, म्हणजे फिजिकली ॲज अन ॲक्टर.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या सेटवर आहे आणि आत्ता माझ्यासोबत आहेत अद्वैत आणि नेत्रा, म्हणजेच अजिंक्य आणि तितिक्षा.
नमस्कार.
नमस्कार, कसे आहात?
एकदम मस्त, छान, आनंदी.
अजिंक्य कसा आहे?
मी मस्त, खूप मजेत. मग अशी interview दिला तेव्हा जसा होतो सेम तसा.
बरं, मालिका संपणार आहे. 2-2.5 वर्षांचा खूप छान प्रवास होता, वेगळ्या धाटणीची मालिका होती. नेत्रा, तुझ्यापासून सुरुवात करूयात. काय सांगशील, कसा होता हा प्रवास?
खूप सुंदर, खूप अतिशय सुंदर. माणूस म्हणून आणि ॲक्टर म्हणून ग्रो करणारा प्रवास होता. प्रत्येक प्रोजेक्टमध्ये काही माणसं जोडली जातात, ह्याही प्रोजेक्टमध्ये माणसं जोडली गेली, खूप चांगली माणसं. आणि मोरओव्हर एक खूप उत्तम कॅरेक्टर करायला मिळालं ॲज अन ॲक्टर. आत्ता मागे बघितलं तर असं वाटतं की अरे झाली 2 वर्ष संपली आणि कळलंसुद्धा नाही असं वाटतं. आणि काय बरं म्हणतात, लकीली हा प्रोजेक्ट करायला मिळाला. म्हणजे I am very fortunate की एक असं कॅरेक्टर करता आलं आहे मला जे कदाचित यापुढे नाही करता येणार, कारण अशा सुपर नॅचरल मालिका वारंवार होत नसतात. So I am very very fortunate and मी खूप जास्त ग्रेटफुल आहे.
नेत्रा आणि अद्वैत ही जोडी खूप छान होती, पण अद्वैतला आणि अद्वैतच्या ड्रामाला किती मिस करणार आहेस?
अद्वैतच्या ड्रामाला ॲज इन?
अजिंक्य किंवा तो बॉन्ड तुमचा असं.
येस, आमची जोडी खूप प्रेक्षकांना खूप जास्त आवडली. इवन दो ही काही रोमॅन्टिक मालिका नव्हती, बट ज्या पद्धतीने ह्या मालिकेमध्ये रिलेशन्स दाखवले आहेत, जे फक्त कलियुगाशी रिलेटेड नव्हते तर अगदी त्रेतायुगापासून चालत आलेले होते आणि ज्या प्रकारे ते गुंफले गेले होते आणि ज्या प्रकारे नेत्रा आणि अद्वैतचं रिलेशन गुंफलं गेलं होतं फ्रॉम the very beginning, तर त्यामुळे कुठेतरी प्रेक्षकांच्या खूप आवडीची आहे ही जोडी. आणि अजिंक्यचं म्हणशील तर आत्ता आत्ता कुठे मी त्याची सगळी दुसरी बाजू बघू शकले आहे, कारण तो अदरवाईज तो आधीचं जर का तू इंटरव्ह्यूज बघितलेस तर मी हेच म्हणते की नाही नाही तो तर फार शांत आहे, तो नाही फार मस्ती करत. पण हल्ली हल्ली तो फारच
तुम्ही बघू शकता.
तर हल्ली हल्ली सगळेच जण जरा सुटलेच होते असं म्हणायला हरकत नाही.
अजून किती शांत बसायला पाहिजे.
किती शांत बसायचं, खरं आहे. तर ऑनेस्टली ह्या वर्षभरात अजून छान सगळेजण काय बरं ओपन झाले होते, अजून मैत्री सगळ्यांची घट्ट होत होती. सो अर्थात अजिंक्यचं जे एकंदर एक ऑरा आहे <laughs> की आजूबाजूला जर का कोणाचा ओरडायचा, पडायचा किंवा अरे काय यार अजिंक्यचा आवाज आला की समजायचा अजिंक्य आलाय, तर असं आता साधारण त्याच्याबद्दल मी म्हणेन.
पण अजिंक्य, तितिक्षा फार सिन्सिअर आर्टिस्ट आहे, असे को आर्टिस्ट लाभणं पण खूप महत्त्वाचं असतं, तर तू तितिक्षाला किती मिस करणार आहेस?
मी एकंदरीत सगळ्या टीमला खूप जास्त मिस करेन, कारण की फ्रॉम डे वन, पहिल्या दिवसापासून मला असं वाटतं की सगळ्यात जास्त मस्तीखोर कोण असेल तर ती ऐश्वर्याताई आहे. तिचा आणि माझा पहिला सीन होता आणि आम्ही पहिल्या सीनला इतके हसलो होतो दोघे की आमची मैत्री, म्हणजे पहिली माझी मैत्री सेटवर जर कोणाबरोबर झाली असेल तर तिच्याबरोबर झाली. आणि ऑफकोर्स सगळ्यात जास्त सीन मी तितिक्षाबरोबर केले. इनिशियली तशी टिपिकल लव्ह स्टोरी नसल्यामुळे इतके सीन नसायचे, पण नंतर नंतर मग आमचा बॉन्ड जरा स्ट्रॉंग होत गेला आणि स्पेसिफिकली सरांनी काही गोष्टी, जरी लव्ह स्टोरी नसली तरी काही गोष्टी प्रिसाइजली पेरल्या ह्या दोघांच्या रिलेशनशिपला डेव्हलप करताना आणि त्या शेवटपर्यंत थ्रू आउट ठेवल्या होत्या. त्याच्यामुळे जास्त गंमत आली ते रिलेशन प्ले करायला. आणि जसजसे आम्ही जास्तीत जास्त एपिसोड करत गेलो तसं तसं एक ॲक्टर म्हणून बॅक ऑफ the mind एक चांगली स्टोरी क्रिएट झाली होती आणि त्याचा खूप ऑन स्क्रीन फायदा झाला मला असं वाटतं. आणि तितिक्षा डे वनपासून इतकी सिन्सिअरली काम केलं आहे तितिक्षाने आणि इतकी मेहनत केली आहे. मला असं वाटतं की सगळ्यात जास्त मेहनत या शोसाठी कोणी केली असेल तर ती तितिक्षाने केली आहे. म्हणजे फिजिकली ॲज अन ॲक्टर जसे तिच्या वाट्याला सीन आले तसं बघता. मग असे आमचे सर म्हणाले की तिने रक्त सांडले या सिरियलसाठी, तर ते खरं आहे, तिचं रक्त एकदा <laughs> सांडलं या सिरियलसाठी, एकदा नाही दोन वेळा, तीन वेळा, 2-3 वेळा तिने सांडलं.
हां, असंच दोन.
आणि खरंच खूप महत्त्वाचं असतं को आर्टिस्ट सगळे खूप चांगले असणं, कुठलाही प्रोजेक्ट असला तरी, कारण की ते जे पर्सनल बॉन्डिंग आहे ते कुठेतरी सीनमध्ये फायद्याचं ठरतं, तुम्ही कम्फर्टेबल असता.
आणि ही सिरियलच अशी आहे की सगळं कुटुंब कुटुंब कुटुंबाने कसं एका असुराचा विनाश केला ह्यावर आहे, त्यामुळे त्या कुटुंबाचं बॉन्डिंग दिसणं फार गरजेचं होतं. सो इथे असे ग्रुप्स नाही आहेत दोघा तिघांचे, it's like one whole family आणि सगळ्यांचं इक्वेशन ऑलमोस्ट सिमिलर आहे. अर्थात आम्ही मुली मुली खूप रील्स वगैरे करतो, त्यामुळे ते जास्त दिसून येतं सोशल मीडियावर, बट अदरवाईज ऑल्सो आमचं एका वेगळ्या पद्धतीने आहे. म्हणजे इथे कोणीही काय बरं, इथे कोणामध्ये कधीच भांडण नाही झालं, टचवूड. म्हणजे तसं कधीच नाही झालं की एखाद्या व्यक्तीला दुसऱ्याचं काही पटलं नाही किंवा आवडलं नाही. असंही कधी झालं असेल तर ते इतक्या छान प्रकारे एक्सप्रेस करणारी माणसं आहेत इथे, किंवा इथे कोणी कोणाला हर्ट नाही केलं आहे या 2-2.5 वर्षांमध्ये, जे खूप रेअरली पाहायला मिळतं. कारण की इतक्या व्यस्त स्केड्यूलमध्ये आपण इतके काय बरं म्हणतो, म्हणजे इतकं धावपळीचं सगळं सुरू असतं की इझिली आपण कधीतरी आउट ऑफ हँड जाऊन काहीतरी बोलू शकतो, पण इथे तसं एकदाही नाही झालं. सगळेजण खूप माणसं जपणारी सगळेजण आहेत आणि त्यामुळे एकंदर पूर्ण टीमचंच एकमेकांशी खूप छान बॉन्डिंग आहे.
मला तुम्हाला ऑडिशनबद्दल एक विचारायचं, म्हणजे अजिंक्यच्या ऑडिशनचा किंवा कास्टिंगचा किस्सा मला मगाशी कळला, तुझ्या ऑडिशनचा किस्सा मला माहिती आहे, सरांनी सांगितलं, पण मला तुला विचारायचं की
मी काय सांगितलं?
याचं की व्हॉट्सॲप थ्रू काहीतरी झालं, पण मला तुला असं विचारायचं नेत्रा की तू यापूर्वी खूप लीड कॅरेक्टर्स केलेत, खूप छान, तू आता म्हणजे आहेस पीकला म्हणू शकतो किंवा छान आहे अभिनेत्री म्हणून, पण तरीसुद्धा या भूमिकेसाठी किंवा मालिकेसाठी तुला ऑडिशन द्यावं लागलेलं. तर बऱ्याचदा बायस असतात किंवा संमिश्र प्रतिक्रिया असतात ऑडिशनला घेऊन, तर तुला ऑडिशनबद्दल काय वाटतं?
मला असं वाटतं की अगदीच वाटू शकतं यार ऑडिशन मागावंसं, कारण अर्थात आता मी आधी केलेले रोल्सच वेगळे होते. मी सरस्वती होती तर गावाकडची मुलगी होते. मनवा जेव्हा मी रोल केला होता तू अशी जवळी राहामध्ये, तेव्हा ते कॅरेक्टर वेगळं होतं टीचरचं. आत्ता गावाकडची असले तरी सुशिक्षित होते, वेगळ्या बॅकग्राऊंडमधनं आलेले होते आणि दरवेळेला चॅनलमधले जे डिसिजन मेकर्स असतात ते बदलत असतात. सो त्यांनी आपलं काम बघितलेलंच असलं पाहिजे असं नाही आहे. तर अशा वेळेला जर का त्यांना वाटलं की बाबा मला ही कॅरेक्टर म्हणून कशी दिसते, त्या कॉस्ट्यूममध्ये कशी दिसते, ती कशी बोलते, ती त्या वयाची वाटते का, ती या फॅमिलीमधली वाटते का, हे एकदा मला तिच्या स्क्रीन टेस्टमधनं बघायचं आहे, which I think is fair enough. आणि हे लॉकडाऊन नंतर बऱ्याच काळाने हा झालेला प्रोजेक्ट आहे. 2022च्या ऑगस्टमध्ये ह्याचं कास्टिंग झालं आहे आणि त्याआधी जवळपास मी 3 वर्ष मालिका नव्हती केली. So I was okay with it, कारण जेव्हा मला कळलं की एक असा शो येतो, मी आधी घरनं एक ऑडिशन पाठवलं होतं त्यासाठी. ते ओके झाल्यानंतर मला सेटवर बोलवण्यात आलं आणि मग सेटवरती प्रॉपर लुक टेस्ट झाली होती माझी. सो मला अजिबात त्यात काही चुकीचं वाटत नाही. म्हणजे काही ठिकाणी अगदीच फेअर आहे ऑडिशन्स जर मागत असतील तर.
अगदीच खूप छान थॉट आहे तितिक्षा. पण अजिंक्य, तुझ्या कास्टिंगबद्दल काय सांगशील? मालिका संपते पण तरीसुद्धा प्रेक्षकांना कळू देत, म्हणजे काय होती ती प्रोसिजर किंवा तुझ्याकडे अद्वैत कसा आला?
सर मगाशी म्हणाले की मी त्यांनी सांगितलंच की कसं काय झालं होतं, पण जसं तितिक्षा म्हणाली तसंच आहे की जेव्हा एखादा डिरेक्टर किंवा एखादा क्रिएटिव्ह माणूस एखादी स्टोरी व्हिज्युअलाइज करत असतो तर त्याला एका एका कॅरेक्टरचं कास्टिंग करताना त्याला बघणं खूप गरजेचं असतं की तो त्या कपड्यांमध्ये, त्या लुकमध्ये कसा दिसतोय आणि ते सगळं एकंदरीत त्या सगळ्या पिक्चरमध्ये तो कसा दिसणार आहे हे त्याला बघणं खूप गरजेचं असतं. तर मला असं वाटतं की ऑडिशन्स करणं आणि घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे प्रोसेसचा एक भाग आहे आणि तो झालाच पाहिजे किंवा तो महत्त्वाचा भाग आहे, त्याला नाही म्हणायचं काही कारणच नाही. आणि माझी पण दो मला
म्हणजे आता मला असं होतं की ऐश्वर्याताईकडनं वगैरे तिने स्वतःला इतक्या वर्षात इतकं प्रूव्ह केलं आहे, तर मे बी तिच्याकडे मागत नसतील हे आणि मग तिने तर नसेल मागितलं आणि which is also fair, कारण की she has proven herself in different roles, she has done different ages आणि तिचं काम न बघितलेली माणसं फार कमी आहेत.
हा मग कदाचित या भूमिकेसाठी तिच्याकडे नसेल मागितलं,
तर
पण मी ह्या 2 वर्षात तिला काही अशा रोलसाठी ऑडिशन्स करताना पण बघितलंय की ज्या आणि ती खूप चांगल्या ह्यानी करते.
हां, एक्झॅक्टली. आम्ही स्वतः ऑडिशन्स रेकॉर्ड केले तिथे तिचे.
हां, it's part of process. तर त्यात असं काय कमीपणा वाटण्यासारखं खरंच काहीच नाही, मग हा विषयच नाही आला पाहिजे.
एक्झॅक्टली.
मला जस्ट एक थॉट होता म्हणून तो क्लिअर करायचा
नाही, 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 नाही,
नाही, Definitely.
होता.
Absolutely I understand. आणि आता हल्ली काही मुद्दे असे आलेही होते अबाउट ऑडिशन्स, सो म्हणजे माझं तरी वैयक्तिक मत हे आहे.
पण आता लास्ट डेज आहेत शूटिंगचे. अद्वैत नेत्रा म्हणून शेवटचं तो कॉस्ट्युम घालणार आहात, अद्वैत नेत्रा म्हणून शेवटचं एकदा मेकअप करणार आहात. I guess हा लास्ट डेच आहे, राईट? तर आत्ता घरी जाताना पुन्हा सेटवर नाही यायचंय, त्यामुळे काही ते किती तुम्ही रेडी आहात मेंटली, स्वतःला रेडी केले की आता पुन्हा अद्वैत नाही साकारायचा, पुन्हा नेत्रा नाही साकारायची?
टू बी व्हेरी ऑनेस्ट, मला असं वाटत होतं की हा दिवस जवळ आलेला आहे, कारण स्टोरी वाईज बघाल तर सातव्या मुलीची सातवी मुलगी ही जी स्टोरी आहे ती सुरुवातीपासूनच खूप प्रिसाईज आहे. गोष्टी विनाकारण नाही घडत इथे आणि ज्या ज्या टप्प्याला गोष्टी घडल्या आहेत त्या तेव्हाच घडणं आवश्यक होतं. विमोचकाच्या वधानंतर सुद्धा असं बऱ्याच जणांनी ऑलरेडी प्रेडिक्ट केलं होतं की आता मालिका संपेल, पण प्रतिसाद इतका छान होता आणि अजूनही जे आमचे रायटर्स आहेत त्यांच्या डोक्यात अजूनही खूप भन्नाट कल्पना येत होत्या, त्यामुळे ती मालिका त्यापुढेही अजून गेली आणि ते आम्हाला तेच खूप ग्रेट वाटत होतं की वा, आपल्याला अजून एक्सटेन्शन मिळालं आहे. But at the same time ह्याचीसुद्धा जाणीव होती ॲज अन ॲक्टर की बाबा एक जर ही चांगली मालिका म्हणून एंड व्हायची असेल तर ती योग्य वेळेतच होईल. आणि I think 2.5 वर्ष is a very good time, म्हणजे अशा विषयासाठी खूप चांगला चाललेला शो आहे हा. So I am happily going home आणि खूप प्राऊडली जाते, कारण एक खूप चांगली मालिका जी प्रेक्षकांनी खूप मनापासून ॲक्सेप्ट केली, त्या मालिकेवर, त्या मालिकेतल्या प्रत्येक पात्रावर भरभरून प्रेम केलं आहे. आज जेव्हा सकाळी मी स्टोरी टाकली लास्ट डे, तर ज्या स्पीडने मेसेजेस येत आहेत की का मालिका संपवत आहे, म्हणजे जेव्हा चालू असते तेव्हा आपल्यापर्यंत ही गोष्ट पोहोचत नाही, पण आज जेव्हा मी लास्ट डे टाकला तेव्हा मला ते कळतंय की लोक maybe people are not yet ready for this. तर ते बघून खूप आनंद होतो आणि I hope यापुढे सुद्धा अशाच मालिका अशीच कामं करता यावेत मला, जी लोकांना कधीच संपू नयेत असं वाटेल. आणि नेत्रावरती तर नेत्राने तर भरपूर दिलं आहे, लोकांचं प्रेम दिलं आहे, ॲक्टर म्हणून मला खूप ग्रो केलं आहे नेत्राने, माझ्या बाउंड्रीज पुश केल्या आहेत, खूप चांगली माणसं मिळवून दिली आहेत, मला अजून जास्त हंबल केलं आहे. अशा बऱ्याच गोष्टी नेत्राने दिल्या, तर अर्थात नेत्राला तर मी कायम मिस करेन.
अद्वैत, तू मगाशी म्हणालास की फार कमी असे प्रोजेक्ट असतात जे इतका काळ चालतात, 2-2.5 वर्ष, तर ही तुझ्यासाठी ती सिरियल होती. तर आता तू प्रिपेअर आहेस अद्वैतला बाय बाय करायला?
ऑफकोर्स, जसं तितिक्षा म्हणाली की माहिती होतं की गोष्ट आता संपणार आहे. सो एक महिनाभर आधीपासूनच आम्हाला कल्पना आली होती की असं असं होणार आहे. माणूस म्हणून एक थोडंसं वाईट वाटत असतं, एक सवय लागलेली असते 2-2.5 वर्ष सगळ्याचीच त्या वातावरणाची, म्हणजे सगळेच येतात त्यात. बट हे प्रोफेशन असं आहे की आपण तेवढ्या अलर्ट असतो कायम की आपण तेवढ्यासाठीच एकत्र आहोत. आणि मला असं वाटतं की आपल्याकडे marathi इंडस्ट्रीमध्ये ही खूप चांगली गोष्ट आहे की जरी आपण एकत्र प्रोजेक्ट करत नसलो तरी बरीच अशी लोकं आहेत जी एकमेकांना भेटत असतात, एकमेकांना ओळखत असतात, काही ना काहीतरी नाटकाच्या निमित्ताने, कुठल्या तरी प्रोजेक्टच्या निमित्ताने, आणि ते एकदा तयार झालेले रिलेशन्स आयुष्यभर राहतात. म्हणजे स्पेसिफिकली मी जास्त करून मला असं वाटतं marathi सेट्सवर हे वातावरण बघितलं की असे तयार झालेले रिलेशन्स तसे राहतात. सो ह्या प्रोजेक्टमधून अजून काही माणसं मिळाली, पुढच्या प्रोजेक्टमध्ये अजून मिळतील.
marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.